अकरा दिवस जर का झाले हे सापडत नाही. अहो मला सांगा, इथं पिस्तूलवाले सापडतात, गा गोकाशीवाले सापडतात, सगळे आरोपी सापडतात. इथं समजा हॅबिच्युअल हे सापडत नाही काय? हे कुठे लपून बसलेत असे? आमची मागणी आहे की यांना धरून आणा पटकन, नाहीतर शिवसेना यांच्या यांना जर का जामीन देण्याचा वातावरण तयार केलं की यांना जामीन मिळावा तर यांच्या हॉस्पिटलवर जाऊन आम्ही आंदोलन करणार. यांना कोणत्याही डॉक्टरला सोडण्यात येणार नाही. यांनी ज्या प्रकारे केले त्या प्रकारे आम्ही कोणालाही इथं सोडणार नाही. आणि आता असं आम्हाला कळतंय की काही कागदपत्रांचा हे होतंय परत. अहो जर का हायकोर्टात पूर्ण कागदपत्र सादर आहे, हायकोर्टाने पूर्ण कागदपत्र बघितलेले आहेत, तर मग आता काय गरज आहे कागदपत्रांची? हायकोर्टाने सगळं बघूनच गुन्हा दाखल केलाय ना, सगळं बघूनच केलाय ना. आता फक्त आणायचं, यांना अटक करायची आणि कोर्टासमोर हजर करायचं. आता काय राहिलंय? तरी महापालिकेत चालूच आहे लफडं, महापालिकेतही तपास होईना. आता किती दिवस झाले आयुक्तांनी ऑर्डर करून, हॉस्पिटलला जाणं नाही येणं नाही, यांचं उगाच थातूर मातूर कारवाया करतायत. यांनी कारवाया करत नाहीयेत. आमची मागणी हॉस्पिटल बंद करा ना, सील करा ना हॉस्पिटल. जर का एवढे गंभीर गुन्हे त्यांच्यावर दाखल आहेत, सील का नाही करत हॉस्पिटल? तर आम्ही यांना जामीन देण्यासाठी पूरक वातावरण निर्माण केलं तर यांच्या हॉस्पिटलला आम्ही जाऊन आंदोलन करणार. मग आम्ही सांगतो काय की यांना कोणाचा दबाव आहे हेच आम्हाला कळाना. हे कोणाच्या दबावाखाली वागतायत आम्हाला कळत नाही. बाईटही असे येऊन पूर्णपणे देत नाही, की प्रेसलाही सांगत नाही, पब्लिकलाही कळत नाही. तर नेमकं काय चाललंय, कोणाच्या दबावाखाली काम चाललंय, हाच आमचा मेन प्रश्न आहे. त्यांना दबाव कोणाच्या दबावाखाली काम करतायत?